आज आम्ही जे संप्रदायाच्या वतीने सर्वजण इथे गुरुबंधू, गुरु भगिनी सर्व जमलेलो आहोत, त्याचं कारण हे आहे की आपले काँग्रेसचे जे आमदार आहे विजय वडेट्टीवार यांनी आमच्या जगद्गुरु श्रीबद्दल जे अपशब्द बोललेले आहे त्याबद्दल त्यांनी जाहीर माफी मागावी, एवढेच आमचे म्हणणे आहे. जर हे त्यांनी माफी मागितली नाही तर हे आमच्या संप्रदायाच्या वतीने एक आपण आंदोलन म्हणतो ते असंच पेटलेले राहील. कारण आमच्या माऊलींची शिकवण आहे, कारण हिंदूमध्ये एकता राहिली पाहिजे. आणि माऊलींचे म्हणणे आहे, जो धर्मासाठी तो आपल्यासाठी. माऊलींना इथे राजकारणाबद्दल काही बोलायचं नाही. माऊलींनी आम्हाला मतदानाच्या वेळी सांगितलं होतं, जो धर्माचं रक्षण करेल त्याच्या पाठीमागे आपण आहोत. इथे कुठल्या धर्माचा नाही, कुठल्या राजकारणाचा कुठलाच विषय नाही. जो आमच्या माऊलींचा अपमान करेल त्याने जाहीर माफी मागावी, एवढेच आमचे म्हणणे आहे.
नरेंद्र.